कुठून पैसा त्यांच्याकडे येतो? एवढा पैसा कुठून येतो त्यांच्याकडे? कोण आमदार गरीब तुम्हाला दिसतो? कोणी खासदार तुम्हाला गरीब दिसतो? कोणी मंत्री तुम्हाला गरीब दिसतो? किती हजारो कोटी रुपयाची संपत्ती यांनी निर्माण केली, परंतु तुम्हाला मात्र सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या म्हटलं की आमच्याकडे फंड नाही, आमच्याकडे पैसा नाही आहे, अशा पद्धतीची बोंबाबोंब केली जाते. आपण म्हणतो आम्ही 60 वर्ष काम केल्यानंतर आम्हाला पेन्शन द्या. पेन्शन काही चैन आहे का? पेन्शन काय उडवण्यासाठी आपल्याला पाहिजे का? 60 वर्ष झाल्यानंतर ज्या वेळेला माणसाचे हातपाय बसतात त्यावेळेला त्याला जगण्यासाठी जे काही लागतं, त्याला औषध पाण्यासाठी लागतं, जगण्यासाठी लागतं, कपड्या लत्त्यासाठी लागतं, हे जे काही लागतं, 60 वर्षे कष्ट केल्यानंतर तुम्ही पेन्शन देण्याचा विचार करत नाही. पेन्शन आपण मागितली तर सांगतात की आमच्याकडे पैसा नाही आहे, परंतु आमदारांना पेन्शन सुरू केली, खासदारांना पेन्शन सुरू केली, मंत्र्यांना पेन्शन सुरू केली, मगर कष्ट करणाऱ्या शेतकरी, शेतमजूर, कामगारांना मात्र, तुमच्यासारख्या योजना कर्मचाऱ्यांना मात्र पेन्शन नाही. हे सत्तेमधली जी मंडळी आहेत, जे सत्ताधारी पक्षाचे, ते कुठल्याही पक्षाचे असू दे, ते अगोदर काँग्रेसचे होते, मधल्या काळामध्ये भाजपचे, आता भाजपचे, शिवसेनेचे, फुटलेले न फुटलेले कोणी पण असले तरी आपलं चित्र काय आपल्या समोर, हे सगळे मालामाल होतात आहे. या देशामध्ये राज्य फक्त भांडवलदारांचं आहे, राज्य फक्त अधिकाऱ्यांचं आहे, राज्य फक्त राजकीय पुढाऱ्यांचं आहे, लोकप्रतिनिधीचं राज्य आहे. या देशामध्ये शेतकरी, कामगार, कष्टकऱ्यांना काही किंमत नाही आहे. वस्तुस्थिती आहे की नाही? मी जर खोटं बोलत असेल तर तुम्ही मला सांगू शकता की डॉक्टर तुम्ही खोटं बोलताय. खरं की नाही? का शेतकरी आत्महत्या करतात? जर त्याच्या शेतीमालाला भाव मिळाला असता, किमान त्या पिकासाठी झालेला खर्च निघेल एवढा जरी भाव मिळाला असता तरी शेतकऱ्यांनी आत्महत्या केली असते का? 15 दिवसापूर्वीची गोष्ट आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये या अतिवृष्टीमध्ये सबंध वाहून गेलं, 4 एकर शेत वाहून गेलं, पीक वाहून गेलं. तो जो शेतकरी आहे तो घरी आला, ढसढसा रडला आणि इलेक्ट्रिक वायरला त्यांनी हात पकडल्याने आत्महत्या केली. एक आंधळी मुलगी आहे, दुसरी एक मुलगी, 2 मुली आहेत, सबंध कुटुंब रस्त्यावर आलं. का बरं त्याला आत्महत्या करावीशी वाटली असेल? कारण कोणाचा आधार नाही आहे. आणि म्हणून ही जी परिस्थिती आहे की आपल्या देशामध्ये पैसा नाही अशी गोष्ट नाही आहे, आपल्या देशामध्ये साधनं नाहीत अशी गोष्ट नाही आहे, परंतु आपल्या देशामधली सगळी संपत्ती ही मूठभर लोकांच्या ताब्यात आहे. आणि म्हणून शेतकरी कामगारांच्या आयुष्याची वाताहत झालेली आपण लक्षात घेतलं पाहिजे. citu काय सांगते, आपली संघटना काय सांगते, की आपली संघटना हे सांगते की कष्टकऱ्यांनी निर्माण केलेली जी संपत्ती आहे ती कष्टकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. किमान त्यांना जगण्या इतकं वेतन मिळालं पाहिजे, किमान म्हातारपणाची पेन्शन मिळाली पाहिजे, त्यांच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे आणि आजारी पडले तर त्यांना चांगला उपचार मिळाला पाहिजे, एवढी आपली अपेक्षा आहे. आपण काही घरावर सोन्याची कौलं मागत नाही.
काय मागणी आपली? सरकारी कर्मचाऱ्यांना दर्जा. कोणासाठी काम करता तुम्ही? तुम्ही कोणा एका खाजगी व्यक्तीसाठी काम करता का? तुम्हाला काम कोण सांगतं? सरकारी अधिकारी. कामावर देखरेख कोण करतं? सरकारी अधिकारी. तुमचा मोबदला कुठून येतो? सरकारच्या खात्यातनं. काम नाही केलं तर कारवाई कोण करतं? सरकारी अधिकारी. दमदाटी कोण करतं? सरकारी अधिकारी. मग कोणाचे नोकर झाले तुम्ही? तुम्ही सरकारचे नोकर झाले. आपण काय म्हणतोय की जर आम्ही तुमच्यासाठी, राज्य सरकारसाठी, केंद्र सरकारसाठी काम करतो तर तुम्ही आम्हाला सरकारी कर्मचारी म्हटलं पाहिजे आणि सरकारी कर्मचाऱ्यांना जे देता ते तुम्ही आम्हाला दिलं पाहिजे. याच्यामध्ये काय चुकीचं आहे? परंतु ही मागणी गेली 20-25 वर्ष आपण करतोय तरी सुद्धा सरकार कुठल्याही पक्षाचं येवो, हे सरकार याचा विचार करायला तयार नाहीये. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, याच्यातनं निष्कर्ष काढला पाहिजे. मताच्या पेटीतून निवडून आलेले लोक हे नेहमी जनतेसाठी असतात असं नाही. ते मतं आपली घेतात, ती मतं आपली घेतात, परंतु कारभार मात्र भांडवलदारांसाठी, जमीनदारांसाठी, पैसेवाल्यांसाठी करतात. जो तिजोरीमध्ये पैसा येतो तो त्यांच्यासाठी खर्च करतात, तुमच्यासाठी खर्च करत नाही. त्यामुळे जरी लोकशाही असली तरी या लोकशाहीमध्ये आपण निवडून दिलेले लोक हे जनतेचं हित बघत नाहीत, जनतेची काळजी करत नाहीत, ते स्वतःचा स्वार्थ साधतात आहे. आणि म्हणून अशा लोकांच्या विरुद्ध आपल्याला संघटितपणे शक्ती प्रदर्शन करण्याची आवश्यकता असते. आणि शक्ती प्रदर्शन करायचं असेल तर संघटना असेल तर ते करू शकतो, नाही तर आपण ते करू शकत नाही. बरोबर आहे की नाही आहे? हे समजायला काय अवघड आहे का? आपल्यापैकी काही आशाताई म्हणतात, इतके वर्ष झाले, इतके मोर्चे झाले, किती मोर्चामध्ये यायचं, किती वेळेला पावती फाडायची, किती वेळेला सभेला यायचं, संघटना काय करते? मला असं सांगा, तुमच्यासाठी संघटना सोडून दुसऱ्या कोणी काय केलं तर आठवतं का? पुढारी येतात, झिरवाळ साहेबांनी मिटिंग घेतली, त्यांच्याच पक्षाचं सरकार होतं ना.